नमस्कार मित्रांनो, आज बावीस मे. आज राज्यातील या बारा जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. राज्याच्या विविध भागात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहे, तसेच उन्हाचा चटका देखील वाढू लागला आहे. मागील चोवीस तासामध्ये जळगाव येथे राज्यात जे काही जास्तीचं तापमान, कमाल तापमान नोंदलं गेलं ते चौवेचाळीस अंशाच्या पार बघायला मिळालं. आजही राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अलर्ट आहे. आजही बऱ्याच भागामध्ये उष्ण व दमट वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी उष्ण लाटेचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज बावीस मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, दुपारनंतर कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांना उष्ण लाटेचा येलो अलर्ट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये जळगाव येथे उच्चांकी तापमान चौवेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस ताप सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच अकोल्यामध्ये त्रेचाळीस पॉईंट दोन, ब्रह्मपुरीमध्ये बेचाळीस पॉईंट दोन तापमान नोंदले गेले. अनेक ठिकाणी तापमानाचा पारा चाळीस अंशाच्या पुढे बघायला मिळाला. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात आजही काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही भागांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे, तर काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज मुख्यत्वे करून दुपारनंतर राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. त्यामध्ये आज दक्षिण कोकण, पुणे, सातारा, सांगलीचा एकदम कडेचा दक्षिण पश्चिम पट्टा, कोकणालगतचा भाग या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र देखील आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम कडेच्या दक्षिण परिसरामध्ये जसं की रत्नागिरी, राजापूर वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे, वादळी पावसाचा अलर्ट आहे. पुणे, पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील आज पावसाचा जोर राहील. तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर हे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळू शकतात. काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात, परंतु तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, सर्वत्र नाही. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील दुपारनंतर वातावरणात बदल होईल. विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम कमी ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये एकदम कडेच्या पूर्व पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळतो. तसेच दक्षिण पट्ट्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण बनण्याची शक्यता आहे. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील काहीसं वातावरणात दुपारनंतर बदल होईल. तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
तर मित्रांनो, नाशिकपासून तर इकडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, येथील आसपासच्या परिसरावर ढगाळ वातावरण दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. तसेच दक्षिण परिसरामध्ये जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. जो काही गोव्यालगतचा भाग आहे दक्षिण कोकणाचा, या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. आसपासच्या परिसरामध्ये की सांगली, सातारा, कोल्हापूरच्या काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.